खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना अतोनात प्रकारचे नुकसान किंवा नैसर्गिक संकटांना सामोरं जावं लागत होते. या सर्वांचं साम या सर्व गोष्टी लक्षात घेता केंद्र शासन व राज्य शासनाच्या माध्यमातून एक रुपयामध्ये पीक विमा या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. या योजनेची अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांना मात्र या प मधून मिळणारा जो आर्थिक मदत आहे ते शेतकऱ्यापर्यंत थेट पोहोचण्यासाठी विविध समस्या आणि अडचणी येतात. यासाठी एक प्रधानमंत्र्यांनी त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन यामध्ये सुधारणा करण्यासाठी एक बैठक घेण्यात आलेली आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्यासाठी समिती नेमणार असे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्याच माध्यमातून पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच इतर पर्यायांचा विचार करून समिती नियुक्त करण्याचा निर्णय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत घेण्यात आला. राज्यातील पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये अडचणी दूर करून ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी अथवा शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देण्यासाठी अन्य पर्यायांचा विचार करण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयीन दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुपकुमार, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम तसेच कृषी विभागातील इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला चालू हंगामातील पीक विम्याचा आढावा घेण्यात आला. तसेच आधार लिंक अथवा इतर कारणामुळे पीक विमापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या नावांच्या याद्या ग्रामपंचायती कार्यालयांच्या बाहेर लावण्याची सूचना कृषी मंत्री व धनंजय मुंडे यांनी दिली. चालू वर्षी शासनाने पीक विम्याच्यासाठी भरघोस तरतूद केली. सन दोन हजार सोळा नंतर सर्वात जास्त पीक विम्याचा लाभ चालू वर्षी शेतकऱ्यांना मिळवून दिला. तथापि याबाबत वारंवार लोकप्रतिनिधी व शेतकऱ्याकडून तक्रारी प्राप्त होत असल्याने पीक विम्याच्या अंमलबजावणीतील त्रुटी दूर कराव्यात किंवा काही राज्यांनी शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देण्यासाठी अन्य पर्यायांचा विचार केला असून त्यांची कार्यपद्धती, योजना व अंमलबजावणी यांचा अभ्यास करून शासनास शिफारस करण्यासाठी समिती गठीत करावी आणि याचे आदेश कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आले आहे. यावेळी या समितीचे कार्यकक्षा व रचना याबाबत वेगळ्या सूचना निर्गमित करून महिन्याच्या आत शासनाला हा अहवाल सादर करण्याचे निर्देशही श्री कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आले आहे. तर मित्रांनो, याबद्दल विशेष कोणतीही माहिती आल्यास याबद्दलचा अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची रजा घेतो, येथे थांबतो. धन्यवाद.